नमस्कार. शेती माती अन कष्टकऱ्यांचा आवाज शिवार माझा. शेतकरी पुत्र हरसिंगभाऊ ठोके यांच्या नेतृत्वात झालेल्या ट्रॅक्टर मोर्चा वेळी पिंपळगांव बसवंत येथील नाफेडचे अधिकारी व शेतकऱ्यांमध्ये झालेली चर्चा.
एक एक
हे बघा,
प्रत्येक वाक्य आहे.
मिनिट बरं का, तुमच्या हातात नाही मग कोणाच्या हातात आहे ते तरी सांगा ना आम्हाला.
हो, कुठला अधिकारी असो, हा ते तरी सांगा आम्हाला.
सेंट्रल गव्हर्नमेंटचा आदेश आहे
नाही नाही, हे खरेदी
मग गव्हर्नमेंटचा आदेश आहे ना.
आपल्या तुमच्या अंडर आहे ना कंपन्या सर्व?
बरं बरं, आता अगोदर आहे ना, एक मिनिट एक तुमचे रूल समजून सांगा आम्हाला पहिले.
कंपनी अंडर आहे. खरेदीचे जे पॉलिसी जे आहेत ना,
हा रूल समजून सांगा, मीडिया समोर सांगा.
तुमचे रूल काय आहेत, नाफेड खरेदीचे रूल काय आहेत हे पहिल्यांदा आम्हाला सगळ्यांना समजून सांगा. आणि तुमचे रोजचे भाव कुठे येतात, हे शेतकऱ्यांना कापर्यंत जातात का नाही जातात, का जात नाही, आणि नाफेडच्या एजंटच्या असं तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का त्या भावाने खरेदी केलेलं आहे सगळ्यांनी का जी रोजची खरेदी आहे?
रोज काय भाव खरेदी केला जातो आणि तो पण टाकत जावा.
तर पहिले त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा पहिल्यांदा आम्हाला तुमची संकल्पना काय आहे ना, नाफेड खरेदी कशी आहे ही पहिल्यांदा आम्हाला समजून सांगा.
मी तुम्हाला सांगतो कसं आहे. हां, हे बघा, आपली ही खरेदी आहे ना सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑर्डरनी आहे. जे कंझ्युमर अफेअर्स मिनिस्ट्री आहे त्यांच्या अंडर आहे, पियुष गोयल आपले मंत्री आहेत त्यांच्या अंडर आहे. या खरेदीचं काय आहे, काय आहे, या खरेदीचं स्कीमचंच नाव आहे प्राइस स्टेबिलायझेशन फंड.
लाईव्ह घ्या फोन. अगदी बरोबर.
म्हणजे जिथे बाहेर जर कांदाचे भाव वाढले आपल्या दुसऱ्या राज्यामध्ये, ठीक आहे, तर त्या ह्याच्यामध्ये हा कांदा आपण इथे स्टोअर करू.
हा बरोबर
उन्हाळा कांदा असेल तर आपण स्टोअर करू, जेव्हा तिकडे भाव वाढते तिथे पाठवायचे आणि जेव्हा लाल कांद्याच्या वेळेस डायरेक्ट खरेदी करून पाठवायचे.
बरोबर. ही झाली संकल्पना.
ही त्याच्या अंडर हां याच्या हे बघ, आपली आपली खरेदी जी आहे, आपल्याकडे दहा बारा फेडरेशन आहे, जे फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचं फेडरेशन आहे, त्यांच्या अंडर फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे जे
खरेदीची खरेदी कशी आहे तुमची ते कळवा. हा बरोबर.
आवाज आला पाहिजे बरं का त्यांचा, पुढे घ्या.
ॲक्च्युअली ते त्या सेंटरना खरेदी करतात. ठीक आहे. सध्या आपल्याकडे बारा फेडरेशनचे आपण मागे उन्हाळा कांद्याची खरेदी केली होती जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, आणि आता आपण त्यांच्याकडून खरेदी आता पण चालू आहे आपली लाल कांद्याची खरेदी.
हा
तर त्यांच्या अंडर जे फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत त्या त्यांच्या याच्यामध्ये एरियामध्ये खरेदी करतात. म्हणजे कुठलं मार्केट म्हणजे आता जिथे इथे आपलं दिसलंय बघा, शिवार शिवार खरेदी नाही करत, ते आपलं जे सेंटर उघडलेलं आहे, जिथे शेड आपण आणतो त्यांनी तो एखादा शेड घेतला असेल भाड्याने किंवा त्यांचा स्वतःचा शेड असेल तर तिथे ते शेत
त्यांच्या एरियामध्ये म्हणजे कुठे खरेदी करतात ते? शिवार खरेदी करतात का सेंटरवर? हा हा मग मग तिथे किती शेतकऱ्यांचा कांदा घेतला जातो तिथं?
तिथे जेवढे शेतकरी आले तेवढे त्यांना घे त्यांना घेणं भाग आहे. तर तो कांदा आपल्या हे बघा, गव्हर्नमेंटने काही निकष फिक्स केलेले आहे.
एकच
आम्ही कसं काय सांगतो, हे
बावीसशे
हा?
बघा, त्या
तेवीसशे निघेल ते, बावीस
नाही कळवा.
हिशोबाने मला मला भाव माझ्या हातात नाही ते भावाचं
तेवीसशे चौतीसशे. तुम्ही आता
तुम्ही
नाफेडच्या हातात आहे.
तुम्ही तुमच्या सिस्टीमचे बोला ना, आम्ही
बंद झाले पाहिजे.
शेतकऱ्यांच्या वतीने आमची पहिली
तयार करतो भाव.
गव्हर्नमेंटच्या नाफेडच्या हातात नाहीये भावाचं, डायरेक्ट
मागणी आहे का नाफेड खरेदी ही बंदच पाहिजे
नाफेड
मिनिस्ट्री आहे पियुष
आम्हाला.
दिलं कस काय बुवा असं?
गोयलच्या हातात, त्यांच्या हातात, त्यांच्या हातात.
नाफेड
तुम्ही त्यांना
पाठवा ना.
सरकार कसं काय दिलं? नाफेड दिलं कसं काय?
कॉन्टॅक्ट करा आणि ते त्यांना कॉन्टॅक्ट करतील ना.
इथे शेतकरी आले तर सांगा.
नाही, यांच्या हातात नाही, मग नाफेड दिलं कसं काय?
पुढारी पोहोचायला पुढारी पोहोचायचे राजकारणी लोक.
बंद करा ना.
त्यांना अर्धे, त्यांना अर्धे.
आता आमचं दोन हजार रुपये देणार, आम्ही इथं आणलंय. आता सतराशे रुपये द्यायचं का तुम्हाला?
कांदे फुकट गेले, हे पण घ्या.
हे पण तुम्ही घ्या. बंद करा डायरेक्ट. खरेदी बंद करा, निर्यात बंदी उठाडा म्हणा. काय तुम्हाला रावण्या करायला कोणी येणार नाही शेतकरी.
गरज पडते ना.
पहिलं घ्या तिथं निर्यात बंदी खुली करा.
नाही, दिवस करी होतील ती.
नाफेड आहे ना? पहिले एक नंबरला घ्या तुम्ही, निर्यात बंदी खुली करा.
तीनशे रुपये क्विंटल खायला भेटतंय, ते कशाला गाव फुटेल?
तीन हजार रुपये खर्च आहे, तुम्ही पंधराशे रुपये पावते. तुम्ही उलट तुमच्या
निर्यात बंदी खुली करा. नाही तुम्ही अजून निर्यात बंदी करता शेतकरी मध्ये असं म्हणा. खुली करा.
मार्केट बावीसशे रुपये जर निघलं तर यातना तीन हजार रुपये पाहिजे होते. मार्केट निघेल.
हे नाफेड
सतराशे सांगी राय ना.
नाफेड नाफेड हा शब्द परत आणून नका direct.
प्रयत्नच नाही.
तुमचा माल तुम्ही रेशन द्वारे विकला पाहिजे का? तुम्ही आमच्या मागे जाता, तुम्हाला गरीबाला खाऊ घालायचं ना, मग तुम्ही रेशन द्वारे विका ना, रेशन द्वारे विका.
या नाफेडमुळे या व्यापारी बी व्यापक, त्यामुळे त्या बी दोन रुपये कमी घेतात.
व्यापारी बी वर जातात ना मग.
मग
लगेच त्याच्यावर गाडी पडायची.
मी काय याच सोल्युशन
बघा मार्केटचा भाव बघा.
तुम्ही काय करता मग? आम- आम्हाला मारण्याचा प्रयत्न करताय. निर्यात बंदी
हे काय तिथं बावीसशे रुपये जातील ना.
तुम्ही नाही ना, तुम्ही कुलूप लावून घ्या, तुम्ही बाहेर जा, तुम्ही आम्ही वरचे अधिकारी येतील
ही यंत्रणा शेतकऱ्यांसाठी आहे साहेब. बरोबर ना? ही यंत्रणा शेतकऱ्यांसाठी आहे ना. मग आता मार्केट कमिटीचा जर दोन हजारचा पुढचा भाव
फोन पण केला होता की माझा कांदा स्वतः पंधराशे रुपयाने घेतला आणि त्या दिवशी नाफेडची खरेदी अठराशे रुपये होती. ही तपास सुद्धा मी तुम्हाला त्या दिवशी सांगितली होती.
आणि
ती अर्थव अर्थव काहीतरी एजन्सी आहे, त्याने कुठलीही पावती नाही. बरं, नाफेडचा जो पैसा येतो तो कुठे आला पाहिजे? बँक अकाउंटला आला पाहिजे शेतकऱ्याच्या. ते कसं काय कॅश करतात?
कॅश कुठे नाही
करतात सगळं. कसं काय रे सांगा शेतकऱ्यांना.
हो, ऐका ना मग, बरं का?
मग याला याला पाठीशी कोण घालतंय?
बरं का?
कोण घालतंय या प्रशासनाला पाठीशी? काय वेठीस धरलंय आम्हाला तुम्ही? सगळ्या बाजूने सगळ्या बाजूने आम्हाला कुठं गेलाय बोला तुम्ही. सगळ्या बाजूने आम्हाला वेठीस धरलंय तुम्ही, सगळ्या बाजूने. तुम्ही भ्रष्ट, तुम्ही शंभर टक्के भ्रष्ट आहात. हा आमचा आरोप आहे. हा?
भाव ठरवणारे कोण मध्ये?
तुम्ही याच्यासाठी त्यांच्यावर झाला कोणाचा कांदा घेतला का सेंटरवर?
नाही.
तुम्हाला माहिती आहे का सेंटर कुठे आहे?
आता
आणि ऐका.
माहित नाही आम्हाला.
आणि काय भावाने घेतला जातो माहिती आहे का?
असं गणित आहे का एका शेतकऱ्याला तुम्ही
मागच्या वेळेस आपण-
नाही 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 या वर्षी सांगा, मागच्या वेळेस.
मागच्या वेळेस म्हणजे आताच या वर्षीच उन्हाळ्यात कांदा.
आजचं सांगा तुम्ही माझ्या
लाल लालचं लालचं बोला, लालचं लालचं विचारायचं.
लालचं जे आहे ना, जे गव्हर्नमेंटनी जे हे फिक्स केलं की एवढ्या हेक्टर एवढ्या एकरला पंधरा पंधरा टनाचा आहे यावेळेस.
किती? किती? आकडा सांगा. या शेतकऱ्याचा बरोबर.
हा पंधरा टनाचा नाही, पर याच्या याच्यावर आहे तुमच्या सात बाराच्या सात बाराच्या हिशोबाने
पर- पर कशावर?
बरं, आजचा आजचा तुमचा आजचा नाफेड खरेदीचा रेट काय?
तुमची जेवढी जमीन आहे
आजचा रेट आहे
आजचा रेट बघा सतराशे चौवेचाळीसचा रेट आहे. हे बघा मी तुम्हाला एक रेटचा फॉर्म्युला आहे, ऐका.
मग आता सतराशे चौवेचाळीस ऐका, मार्केट निघतंय दोन हजार.
दोन हजार निघतं
आणि नाफेड शेतकऱ्याला सपोर्ट करताय का रक्त पित आहे? शेतकऱ्याचं काय करताय नाफेड? तुम्ही ऐका थोडस.
ऐका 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 हे
जर दोन हजारचा मार्केट व्यापारी घेतो आहे तर मग नाफेड अं, भाव काढण्याचं काम करत आहे का शेतकऱ्याला मदत करण्याचं काम करताय का शेतकऱ्याचं रक्त पिण्याचं काम, हे तुम्ही सांगा.
तुम्हाला हे भाव बघा, मी तुम्हाला याच्यासाठी घेऊन आलोय. आपला भाव काय गव्हर्नमेंट हे दिलेला आहे.
गव्हर्नमेंटचा तोच विषय म्हणतो ना आम्ही. मग गव्हर्नमेंट आमचं रक्त पित आहे, जर बाहेर भाव जास्त आहे मग गव्हर्नमेंटला काय करायचं आहे? आज सतराशे नाही भाव, तर मग गव्हर्नमेंटला हे सुचवायचं आहे का सतराशेच्या वरती कोणी कांदा खरेदी करायचा नाही
फायदा काय नाफेड? किती एम एम
झालं. दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरी गोष्ट अशी आहे, ऐकून घ्या.
पंचेचाळीस एम एम चा पुढचा कांदा दोन हजार रुपये रेट निघाला. आज
मग आजचा रेट निघाला, मी तेच म्हणतो. मी हे बघा,
तुमचा आजचा
तुम्ही आमचे भाव काढायला मला
नाही, हा आजचा रेट आहे हा.
हा.
आणि हा रेट हा हे रेट जे आपण रोजचे रोज काढतो ना, हे बघा एक
हा कोणी काढला?
हा इथेच निघतोय बघा, मार्केटचे जे रेट येतात
नाही नाही, पिकवणारे पिकवणारे आम्ही, पिकवणारे आम्ही, रेट करणारे तुम्ही.
कोणत्या निकषावर काढले?
कोणत्या निकषावर?
व्यापारी जास्त रेट करत असतील आणि गव्हर्नमेंट जर सतराशे रेट काढतो तर हे तुम्ही काय रक्त पिण्याचं काम करताय का?
त्यांना दोन पैसे मिळावे म्हणून आहे ना.
मग हे काय करताय तुम्ही?
मग हे काय करताय तुम्ही?
अहो, पण हे नाफेडच्या हातात नाही हे रेट काढायचं.
कोणाच्या कोणाच्या हातात?
कोणाच्या कोणाच्या हातात आहे?
या लोकांना
बंद करा ना मग.
बंद करा ना, सेंट्रल गव्हर्नमेंटला तेव्हा समजेल.
नाही, मग तुम्ही हे नाफेड बंद करा.
सतराशेचा भाव. तुमच्या
शेतकरी म्हणून राहिले का नाफेड चालू करा असं?
तुम्ही एक काम करा.
तुम्हाला
कोणत्या शेतकऱ्याची मागणी आहे नाफेड चालू करायची?
तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट निलावात खरेदी करा, आमचा काय ऑप्शन?
शासनाकडे मागणी केली का?
नाही तर नाफेड खरेदी बंदच करा.
निलावात खरेदी करा.
अरे निलावात काय खरेदी करा? जर समजा दोन हजार रुपये रेट जर कांदा नसेल तर तुम्ही
सतराशे
तुम्हाला नाफेडची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे का?
आज तुमचा
आमचा कांदा चार हजार खरेदी केला पहिला.
अहो, तुम्ही
शेतकरी लुटायला नाफेड चालू केलेलं आहे.
गव्हर्नमेंटने नाफेडला सांगितलेलं आहे. जर समजा बुवा नाफेड ही संकल्पना गव्हर्नमेंटची शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावे म्हणून आहे ना.
मग आता काय करते नाफेड?
जर मार्केट जर जर व्यापारी दोन हजार रुपयांनी जर माल खरेदी करून राहिले
कमी करतोय का जास्त देतोय? हे बघा,
हे व्यापाऱ्यांना पण सांग.